नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून देशात GST बचत उत्सवाला सुरुवात झाली आहे. भारतात एक नवीन क्रांती सुरू होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला संबोधित करताना सांगितलं की GST सुधारणांमुळे देशवासियांना वर्षाला 2.5 लाख कोटी रुपयांची बचत होईल. याचा फायदा गरीब, शेतकरी, मध्यमवर्गीय, दुकानदार, उद्योजक, युवक, महिला या सर्वांना होईल. GST कपातीनंतर भारतीय वस्तू वाजवी दरात कशी खरेदी करता येईल, बाजारात स्वदेशी उत्पादनांसाठी कसा आग्रह धराल आणि आत्मनिर्भर भारतासाठी मेड इन इंडियावर कसा भर द्याल, आत्मनिर्भर भारतासाठी काय कराल याचे स्पष्ट संकेत पंतप्रधान मोदींनी दिलेत. तर चला पाहूयात पंतप्रधान मोदींनी सांगितलेला बचत उत्सव. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. देशात नवरात्रोत्सवाच्या दिवशी बचत उत्सव सुरू होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी GST सुधारणा लागू करून तमाम देशवासियांना आत्मनिर्भर भारताचा संदेश दिलाय आणि त्यासाठी मेड इन इंडियावर भर देण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे GST 2.0 ही फक्त टॅक्स सुधारणा नाही तर एक बचत उत्सव आहे, हे महत्त्वाचं पाऊल ठरतंय. रोजच्या वापरातल्या वस्तू स्वस्त होणार आहेत. या बचत उत्सवामुळे अगदी घर, car, bike, fridge, TV, mobile सारख्या वस्तूही घेणं स्वस्त होणार आहे. त्यामुळे अनेकांची स्वप्नपूर्ती होईल. आत्मनिर्भर भारतासाठी उचललेलं हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. GST सुधारणांमुळे कसा फायदा होणार आहे हे पंतप्रधान मोदींनी देशवासियांना समजावून सांगितलंय. देशवासियांचे 2.5 लाख कोटी रुपये वाचणार आहेत. उत्पन्न करातील सवलत आणि GST कपातीसह मिळून नागरिकांना एका वर्षात ही बचत होणार आहे. GST बचत उत्सवामुळे देशातील सर्वसामान्य नागरिकांची बचत वाढेल आणि ते आपल्या आवडीच्या वस्तू सहज खरेदी करू शकतील.
इस GST बचत उत्सव में आपकी बचत बढ़ेगी और आप अपनी पसंद की चीजों को और ज्यादा आसानी से खरीद पाएंगे। हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा।
त्याचबरोबर GST 2.0 लागू झाल्याने खरेदी सोपी होईल. या सुधारणांमुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल, व्यापार आणि गुंतवणूक वाढेल आणि प्रत्येक राज्याला विकासाची समान संधी मिळेल. सध्याच्या गरजा आणि भविष्याच्या स्वप्नांचा विचार करून
त्योहारों के इस मौसम में सबका मुंह मीठा होगा, देश के हर परिवार की खुशियां बढ़ेगी।
मैं देश के कोटि कोटि परिवारजनों को नेक्स्ट जनरेशन GST reforms की और इस बचत उत्सव की बहुत बहुत बधाई देता हूं।
GST 2.0 लागू केला आहे. आता केवळ 5% आणि 18% एवढ्या दोनच प्रमुख कर श्रेणी ठेवल्या आहेत. त्यामुळे रोजच्या वापरातील वस्तू अधिक स्वस्त होतील. अन्नधान्य, औषधं, साबण, टूथपेस्ट, आरोग्य आणि जीवन विमा यासारख्या वस्तू स्वस्त होतील. तसंच या सेवांवर 0 किंवा फक्त 5% GST लागेल. पूर्वी 12% कर असलेल्या जवळपास 99% वस्तू आता 5% कर श्रेणीत आल्या आहेत. GST सुधारणांमुळे दुकानदारांचा उत्साह वाढला आहे. GST कपातीचा फायदा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कंपन्या आणि दुकानदार प्रयत्न करतायत. अनेक वाहन उत्पादकांनी किमती कमी केल्या आहेत. दुकानदारही आता आनंद व्यक्त करतायत. दर कपात आणि सोप्या नियमांमुळे लघु, सूक्ष्म आणि कुटीर उद्योगांना मोठा फायदा होईल. त्यांची विक्री वाढेल आणि करही कमी द्यावा लागेल. याचा अर्थ त्यांनाही दुहेरी फायदा होईल. इतकंच नव्हे तर पंतप्रधान मोदींनी स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन देण्याचं आवाहन केलंय. जसं की स्वदेशीच्या मंत्राने स्वातंत्र्य संग्रामाला ताकद मिळाली, तसंच देशाच्या समृद्धीलाही ताकद स्वदेशीतूनच मिळेल. त्यामुळे प्रत्येकाने स्वदेशी वस्तूंना प्राधान्य द्यावं असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलंय. पंतप्रधान मोदी एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी केंद्र आणि राज्यांनी मिळून काम करण्याचं आवाहन केलंय.
ये रिफॉर्म भारत की ग्रोथ स्टोरी को एक्सेलरेट करेंगे, कारोबार को और आसान बनाएंगे, निवेश को और आकर्षक बनाएंगे और हर राज्य को विकास की दौड़ में बराबरी का साथी बनाएंगे।
पंतप्रधान मोदींनी केंद्र आणि राज्य मिळून काम करतील तेव्हाच आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार होईल. प्रत्येक राज्य विकसित झाल्यावरच भारत विकसित होईल असं आवाहन करत आत्मनिर्भर भारताचा कानमंत्रही दिलाय. या GST 2.0 सुधारणांमुळे प्रत्येक नागरिकाला बचतीचा लाभ होईल आणि अर्थव्यवस्था वेगाने प्रगती करेल असा संदेश पंतप्रधान मोदींनी दिलाय. मेड इन इंडियावर पंतप्रधान मोदींनी भर दिलाय. GST बचत उत्सवात खरेदी करताना स्वदेशीचा आग्रह धरा, भारतात राहा, भारतात कमवा आणि भारतातच गुंतवणूक करा, त्याचा भविष्यात तुम्हाला फायदाच होईल असा संकेत मोदींनी दिलेत. हे संकेत म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दिलेला एक प्रकारचा इशाराच आहे. ट्रम्प यांचे टॅरिफ धोरण आणि H-1B व्हिसावरील निर्बंध भारतीयांसाठी धोक्याची घंटा ठरत आहे. मात्र पंतप्रधान मोदींनी मेड इन इंडियाचा नारा देत आणि ट्रम्प यांच्यावर थेट टीका न करता सूचक संदेश दिलाय. परकीय दारं ठोठावण्याऐवजी भारतानं स्वतःच्या सामर्थ्यावर जग जिंकावं, ही त्यामागची राजकीय रणनीती आहे. जागतिक बाजारातील दबावाला घाबरण्यापेक्षा देशांतर्गत उद्योग, कौशल्य आणि तंत्रज्ञान यांच्यात गुंतवणूक करावी, असा हा संदेश आहे. GST 2.0 ही फक्त सुधारणा नाही, तर आत्मनिर्भर भारताची नवी सुरुवात आहे. स्वदेशी खरेदी करा, मेड इन इंडियावर भर द्या आणि पंतप्रधान मोदींच्या संकेतानुसार भारतात गुंतवणूक करून कमवा. हाच आहे भारताचा बचत उत्सव. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.